नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
खुश खबर, खुश खबर! SP events निर्मित ऑर्केस्ट्रा सेवन स्टार आयोजित दलित मित्र माननीय श्री भारत जाधव यांचा वाढदिवसानिमित्त बॉलिवूड की यादें के गायनाचा सदाबहार कार्यक्रम रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024, वेळ सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. सोलापुरातील संगीत प्रेमी रसिक श्रोते, सर्व ऑर्केस्ट्रा ग्रुप आणि स्टुडिओचे प्रमुख आयोजक, गायक, सर्व कलाकार आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. या कार्यक्रमात सर्वांकरिता अल्पोपहारची सोय करण्यात आले आहे. संपर्क गायक आयोजक युसुफ पिरजादे, मोबाईल नंबर 9890869814. स्थळ: सौ सुभद्राई लायन्स व हॉल, नवीन RTO ऑफिसच्या पुढे, आदित्य नगर, पाण्याच्या टाकीजवळ, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल रोड, सोलापूर.